पाऊलवाट या मराठमोळ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. केदारनाथवरून आम्ही परत रामपूर येथे आलेलो आहोत आणि आजचा मुक्काम येथे आहे. पाठीमागं पाहू शकता ही रूम केलेली आहे आणि आता आम्ही जेवायला जात आहोत. पहिले ज्या रूमवर थांबलो होतो त्या रूम फुल झालेल्या होत्या म्हणून आम्ही दुसरीकडे आलो. पाहू पुढे जेवायला कसं भेटतं. इकडं शिवभूमी हॉटेल आहे आणि यामध्ये आम्ही जेवायला आलेलो आहोत. तर आता इथं आमचा हा माणूस तडका लावणार आहे भाजीला. खतरनाक अशी दाल फ्राय झालेली आहे आणि आता जेवणाचा बेत आखलेला आहे. सोनप्रयागच्या थोडं अलीकडं हॉटेल शिवभूमी म्हणून आहे रामपूरमध्ये, आम्ही त्यामध्ये थांबलो होतो. त्यांनी 1600 रुपये एका रूमचे घेतले. आम्ही 2 रूम केल्या होत्या, त्यात 13 जण ऍडजस्ट झालो. Badrinath च्या दिशेने आपण जात आहोत. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि सकाळी सकाळी हा प्रवास चालू केलेला आहे. ते आम्ही चहासाठी एक ब्रेक घेतलेला आहे. केदारनाथहून Badrinath जात असता इथं नगरासू नावाचं गाव लागलेलं आहे. तिथं आम्ही सरबत घेतलेलं आहे, पुदिना सरबत,
लिंबू सरबत एकदम टॉप, तुलसी पत्ता, पुदिना, सॉरी पुदिना सरबत.
पुदिना पुदिना सरबत अतिशय उत्तम अशी चव आहे. सकाळपासून आम्ही आता दुपारचे 2 वाजले तर पहिलं जेवण करत आहोत. सकाळी थोडासा रूमवर चिवडा वगैरे खाल्ला होता, त्यानंतर आता डायरेक्ट इकडे गाडी थांबवलेली आहे. या साईडनं खाली अतिशय थरारक अशी दरी आहे आणि आता पाऊस चालू आहे, त्यामुळे थंडी खूप वाजत आहे.
12 तासाच्या खडतर प्रवासानंतर आम्ही Badrinath येथे पोहोचलेलो आहोत आणि येथे आम्हाला रूम सापडण्यासाठी जवळपास 1-1.5 तास लागलेला आहे. अतिशय खतरनाक असा हा प्रवास होता आणि रस्त्याने एकदम 200-250 किलोमीटर मोठा घाट होता आणि एक साईडनं खोल दरी होती. जेवणासाठी बाहेर आलेलो आहोत. थंडी खूप वाजत आहे आणि या ठिकाणी श्वास घ्यायला खूप त्रास होत आहे, तर सोबत कापूर ठेवलेला आहे, असा श्वास घेत आहोत सध्या आम्ही. रात्रीचे 10 वाजलेले आहेत. सहज मंदिराकडे फेरफटका मारायला आलतो, तर मंदिराचं व्ह्यू अतिशय सुंदर मंदिर दिसत आहे आणि खाली नदीला पाणी पण खूप आहे, खूप पाणी आहे. ते मागच्या साईडला जो पूल दिसतो तो त्या पुलावरून आपल्याला मंदिराच्या दिशेने जावं लागतं.
Badrinath हे पवित्र स्थान उत्तराखंड या राज्यामध्ये स्थित असून समुद्रसपाटीपासून 3133 मीटर एवढ्या उंचीवर आहे.
मंदिराच्या समोरच इथं कृष्णा हॉटेल म्हणून आहे, तिथं आम्ही जेवण केलं आणि उत्तम दर्जाचं जेवण खूप कमी किमतीमध्ये इथं आम्हाला मिळालं.
जेवणाचं घेतलं का त्याचं पार्सल?
त्याच्या बाजूला हा जिलेबीचा स्टॉल आहे, अतिशय सुंदर कुरकुरीत जिलेबी इथं तुम्हाला मिळेल. जिलेबी कशी आहे?
एक नंबर छान गावरान तुपातली जिलेबी.
सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आता मंदिराच्या दिशेने जात आहे. अतिशय थंडी, केदारनाथपेक्षा इकडं खूप जास्त थंडी आहे. आणि हो आता नदीच्या कडीकडीन जायचं आपल्याला Badrinath मंदिर जवळ. रात्री झोपायला थोडा उशीर झाला होता, सकाळी उठा वाटून येईल. 4 वाजता उठण्याचा प्लॅन होता, पण 5:30 वाजता उठलो. आणि इथं बोलताना थोडंसं बोलले की दम लागत आहे, श्वास घेण्यासाठी थोडा त्रास होत आहे. मंदिर आलेले आहे आणि पाहू शकता ही जी नदी आहे ती अलकनंदा नदी आहे. आता आपण मंदिराच्या दिशेने जात आहोत.
पाठीमागं पाहू शकता, अतिशय सुंदर मंदिर आहे आणि दर्शनासाठी खूप मोठी लाईन आहे.
मंदिराच्या वयामुळे आणि परिसरात वारंवार हिमस्खलनामुळे या मंदिराचा अनेक वेळा जीर्णोद्धार केल्याचे आढळते. 17व्या शतकात गढवालच्या राजाने या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. 1803 मध्ये हिमालयात झालेल्या भूकंपामुळे या मंदिराचे खूप नुकसान झाले आणि त्यानंतर जयपूरच्या राजाने मंदिराचा जीर्णोद्धार केला. हे काम 1870 पर्यंत चालू होते. बद्रीनारायण मंदिरामध्ये हिंदू धर्माचे देवता विष्णू यांचे एक रूप बद्रीनारायणाची पूजा केली जाते. हे मंदिर हिमालयातील बिकट वातावरणामुळे वर्षातून 6 महिने बंद ठेवले जाते. विष्णूच्या 8 स्वयंभू क्षेत्रापैकी हे एक मानले जाते.
आता मंदिराची स्थापत्य रचना ही खूप वेगळ्या पद्धतीची आहे आणि अतिशय सुंदर कोरीव काम केलेले दगडावर. या मंदिराला भेट दिल्यावर तुम्ही या कोरीव कामाच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही. मंदिरात दर्शनासाठी खूपच मोठी रांग आहे. आता सध्या आम्ही रांगेमध्ये उभा आहोत आणि इथे एखादा नास्तिक माणूस आणलं तरी इथलचं वातावरण पाहून तो आस्तिक होऊन जाईल. इतकं मंगलमय वातावरण आहे इकडे. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि आम्हाला जवळजवळ 2 तास एवढा वेळ लागलेला आहे दर्शनासाठी. आता इथून आम्ही हरिद्वारसाठी निघणार आहोत.
जय badhi vishal की जय.
आता रूमच्या दिशेने जात आहोत आणि तिकडून आता हरिद्वारला जाण्यासाठी आमची गाडी तयार आहे, तर लगेच निघणार आहोत. Badrinath वरून आता हरिद्वार जात आहोत आणि Badrinath वरून ऋषिकेश जायचं होतं, पण या ठिकाणी थोडा वेळ जास्त लागला, त्यामुळं डायरेक्ट हरिद्वार जात आहोत. ऋषिकेश कॅन्सल केलं, पण आपण एखाद्या वेळी परत येऊ आणि स्पेशली ऋषिकेशवर खूप मोठा एक व्हिडिओ तयार करून टाकू.
हरिद्वार जवळजवळ आलेलो आहोत आणि संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. आता चहा घेण्यासाठी थांबलेलो आहोत. आजचा संपूर्ण दिवस हा गाडीमध्ये गेला. आता इथं बसलो तरी असं असं हल्ल्यावर वाटायला गाडी. ही जी गाडी आहे तिला 5 दिवस पूर्ण झाले. हे आमचा ड्रायव्हर एकदम आडमोठा माणूस. आणि आता आम्ही इथून पुढं हरिद्वारला जात आहोत. इथून 70 किलोमीटर अंतर बाकी आहे आणि पोहोचायला आम्हाला 11 साडेअकरा वाजते. रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि आम्ही हरिद्वार येथे पोहोचलेलो आहोत. आणि आता इथं आम्ही हॉटेल सापडत आहोत. बारीक बारीक पाऊस येत आहे आणि पूर्ण रस्ता सामसूम आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद. यूके मतलब यूनाइटेड किंगडम समझे क्या? उत्तराखंड में है आप.